नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चना पीक या पिकाविषयी थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. आताच्या परिस्थितीला आज जो महिना चालू आहे डिसेंबर, या डिसेंबर महिन्यामध्ये चण्यामध्ये जो काही मोठा पाऊस झाला त्या पावसामध्ये बरीच खालून बुरशी आलेली आहे आणि त्या बुरशीमुळे जो काही विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला आहे, जे काही मुळ्या सड होत आहे, त्याचबरोबर प्लॉटचे प्लॉट बसलेले आहे सर्व शेतकऱ्यांचे. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आता जी परिस्थिती आहे, आता तुम्ही हरभरा बघू शकता, याला जे काही फुटवे आहे, याला जे काही फुटवा आहे, याला फुटवा, याला जो डेरा आहे तो फार कमी आहे. आणि असं म्हटलं जातं, जेवढं चना पिकाला, हरभरा पिकाला डेरा राहील तेवढा माल म्हणजे उत्पन्न जास्त निघतो आणि जे काही फुल संख्या असते ती मोठ्या प्रमाणात वाढत असते. फक्त आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. 12-61-0 हा एका पंपाला 100 ग्रॅम घ्यायचं आहे आणि धरती म्हणजेच अंकुर कंपनीचा, धरती ॲग्रोकेमिकल म्हणजेच अंकुर कंपनीचा एनहॅन्स हा तुम्हाला 12-61 बरोबर फवारणीसाठी घ्यायचं आहे. का घ्यायचं आहे की तुम्हाला जर डेरेदार आणि व्यवस्थित फुले आणि फांद्या मोठ्या प्रमाणात पाहिजे असतील तर तुम्हाला धरती कंपनीचा एनहॅन्स वापरणं गरजेचं आहे. जर मरचा प्रॉब्लेम असेल किंवा व्यवस्थितपणे वाढ होत नसेल तर हा प्रॉब्लेम तुम्हाला या दोन उत्पादन वापरल्यानंतर काम होऊन जाईल. फक्त मरसाठी जो आहे तुम्ही रोकोसारखे प्रोडक्ट किंवा मेटॅलॅक्सिल सारखे प्रोडक्ट वापरले तरी तुमचं काम बनून जातं. म्हणून चना पिकामध्ये तुम्ही एक वेळेस एनहॅन्स, धरती कंपनीचा एनहॅन्स वापरा आणि तुमचे काही झाडामध्ये ज्या समस्या आहे, जे डेरा बनत नाही आहे, ती समस्या पुरी संपून जाईल. तर सर्वांना विनंती आहे की आपण धरती कंपनीचं एनहॅन्स आणि त्याचबरोबर एक डिफेन्स नावाचा एक प्रोडक्ट आहे मररोगीसाठी, ते तुम्ही वापरलं तरी चालते. धन्यवाद.